सरकारचा आकार कमी करण्याचे काम डोनाल्ड ट्रम्प यांनी अब्जाधीश एलन मस्क यांच्यावर सोपवले होते. पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा मस्क यांच्यापासून प्रेरणा घेतली होती की काय, परंतु तसं काय नव्हतं. वर्ष दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर आल्यापासून केंद्र सरकारचा आकार कमी करून अनाठीय खर्च वाचवण्याचे त्यांनी मनावर घेतले होते. बराच काळ त्यांनी सरकारमधील पदे भरली नाहीत. सरकारच्या नोकरशाहीच्या शिस्त लावण्यासाठी कठोर पावले टाकली होती. मोदीच्या पूर्वसुरींनी या गोष्टीकडे लक्ष दिले नव्हते अशातलाच आता भाग नाही. तर असं सर्व गोष्टी घडत असताना देखील सरकारची आकडेवारी असे सांगता येते की वर्ष दोन हजार बारामध्ये केंद्र सरकारने संघटित कर्मचाऱ्यांच्या संख्या आठ पॉईंट पाच टक्क्यावर आणली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये बारा पॉईंट चौ चोपन्न टक्के. अर्थातच मोदींच्या राजवटीच्या संख्या आणखी कमी व्हायला हवी होती. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी संसदेमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार सरकारमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट शहात्तर लाख कर्मचारी करत होते. तसेच आता सदुसष्ट लाख कर्मचारी निवृत्त झालेले आहेत. काही भाजपच्या प्रशासनामध्ये राज्याचे राजकीय नाईलाजापोटी जुने निवृत्ती रचना योजना स्वीकारली होती. केंद्रामध्ये मोदी मात्र मागणीच्या दबावापुढे नमले नाहीत. अमेरिकेतील नियोजक डोनाल्ड ट्रम्प यांनी गाव गाववाजा केला होता तसा मोदी असे यावेळी म्हणाले होते. तसेच हे सर्व गोष्टी देखील घडत असताना देखील मोदी सार्वजनिक क्षेत्रामधील देखील आता उद्या दुभत्या गायी दहा वर्षाच्या अथक परिश्रमानंतर सार्वजनिक क्षेत्रामध्ये उद्योगांना देखील नफ्यामध्ये आणण्याचं काम मोदी यांची योजना फलदायी ठरत आहे. हे सर्व सार्वजनिक आणि क्षेत्रामधील उद्योग आणि निवड प्रक्रिया मंडळावर वर्ष दोन हजार एकवीसमध्ये नरेंद्र मोदी खाजगी क्षेत्रातील तज्ज्ञ मल्लिका श्रीनिवास यांनी नेमले होते. यातून नव्या युगाची चाहूल लागली होती. श्रीनिवास या एक टेंडर अँड यांनी जाहीरपणे करतामध्ये येणार नव्हता. वर्षामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकारला दोन महत्त्वाच्या मित्रपक्षावर अवलंबून असतात राहावे लागत होते. त्यामुळे कठोर निर्णय झाला होता. गाजावाजा न करता घेतला जातो आणि इन्फोसिसचे निवृत्त सीईओ शिबुलाल यांच्या अध्यक्षतेखाली वर्ष दोन हजार एकवीसमध्ये मोदी यांनी एका कार्यगटाची स्थापना केली गेली होती. या वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये टिकून राहण्यासाठी बाबू लोकांना तयार करणारी कर्मयोगी ही संकल्पना राबवण्याची जबाबदारी या गटावर टाकण्यामध्ये आली गेली होती. ही खाजगी क्षेत्रामधील कंत्राटी पद्धतीने गुणवान माणसाने आणण्याचे उदाहरणे त्यांनी प्रोत्साहन दिले होते, पण त्याला काय फारसे यश आले नव्हते. भारतामध्ये नोकरशाही इतकी पक्की आहे की बाहेरच्या माणसाला तर धरणे सुद्धा मंडळी अशक्य ते करून टाकतात. असं फॉर्म आणि इन्व्हेस्टमेंट लिमिटेड यांनी खाजगी क्षेत्रामध्ये कंपनीच्या अध्यक्ष, व्यवस्थापिका, संचालक होत्या. सार्वजनिक क्षेत्र आणि उद्योगातील महत्त्वाच्या व्यवस्थापकीय पदांच्या निवड प्रक्रियेमुळे या पारदर्शकता हे सर्व कार्यक्षमता आली होती. केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये तीनशेच्या घरामध्ये सार्वजनिक उद्योग असून देखील त्यांच्या बहुतेक तोट्यामध्ये चालले गेले होते. अशा स्थितीमध्ये निवड मंडळाचे काम महत्त्वाच्या पदावर भरती करण्याचे आहे, हे सर्व देखील बोलले गेले होते. मात्र मोदी सरकारच्या या तोट्यामध्ये चाललेले अनेक सार्वजनिक उद्योग नफ्यामध्ये आणले. पूर्वी ते विकून टाकण्याची गोष्टी चाललेल्या होत्या. मात्र आधीच्या सरकारने देखील स्थापन केलेले का तेवीस सार्वजनिक उद्योग खाजगी क्षेत्रातील दिल्याचा आरोप देखील विरोधकांनी मोदीवर केलाच होता. तोट्यामध्ये चाललेल्या एअर इंडियाच्या त्यामध्ये समावेश होता.
भरपूर लाभांश आणि टप्प्याटप्प्याने भागविक्री करून सरकारी खजिन्यामध्ये मोठी भर पडली होती. मात्र दोन हजार तेवीस चोवीस हे निवडणुकीचे वर्ष असल्यामुळे निवड एक निग निगरतण्याचा कार्यक्रम सरकारचा राबवला गेला होता. मात्र त्यामध्ये देखील सार्वजनिक क्षेत्रामध्ये अशा आठ मोठ्या खत कंपन्याच्या टप्प्याटप्प्याने विकण्याची शिफारस नीती आयोगाने केली होती, पण त्यांच्या बातम्या परंतु बंद पडल्या गेल्या होत्या. खत कारखाने देशांतर्गत उत्पन्न वाढवण्यासाठी हे पुन्हा सुरू केलेल्या विक्री लांबवली होती. खतांची आयात कमी करून स्वयंनिर्भर झालेल्या होत्या. सर्व कंपन्या विकाव्या असं सरकारचा मानस होता, असं यावेळी गोष्ट बोलल्या जात होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.